बापजाद्यांच्या प्रॉपर्टीमुळे संघर्ष विसरलेला तरुण. पिढीजात मिळालेली धनसंपत्ती अलीकडच्या पिढीला खरतर उध्वस्त करत आहे. वारसा फक्त संपत्तीचा मिळाल्याने कष्ट व संघर्ष याचा विसर पडला आहे. शिवाय आजच्या युवा पिढीला कष्ट करणारे शुल्लक वाटू लागले आहेत आणि याच कारणामुळे पुन्हा एकदा सर्वस्ववादाकडे वाटचाल सुरू झाली आहे. खरतर यात महत्त्वाचे व समान भागीदार ते आईबापसुद्धा झाले आहेत. कारण भौतिक सुखाला आसुसलेले पालक आज पैसे कमविण्याच्या हव्यासापायी नातेसंबंधाला तिलांजली देत आहेत. त्यामुळे माणुसकी हरवत चालली आहे. आजच्या संस्कारशून्य तरुण पिढीला संस्कृती व परंपरा याचाच विसर पडलेला सकृतदर्शनी पाहावयास मिळत आहे. पूर्वी पालक आपल्या मुलांच्या बाबतीत जागरूक असायचे. त्यांचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी त्यांच्यावर संस्कार करायचे. हल्लीचे आईबाप भल्या मोठ्याईने गप्पा मारत आपल्या मुलामुलीला सांगतात की हे सर्व तुझ्यासाठी कमवत आहे आणि या कमाईला भाळून तो युवा संघर्ष निष्क्रिय होत आहे. या अहंकारातून व्यसन व गुन्हेगारीसुद्धा बळकट होत आहे. तेव्हा पिढीजात मिळालेल्या प्रॉपर्ट्या या संघर्षातून संघर्षासाठी आपल्याला मिळाल्या आहेत ह्याची जाणीव आपल्या पाल्याला होऊ द्या. नाहीतर आज समाजातली बहुतांश गुन्हेगारी ही युवावस्थेत घडते आहे याचे अनेक उदाहरण आपण अनुभवतच आहोत.